नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया चांगली बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांना उत्तम भेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्यास पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतनधारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शनधारकाला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. हा निर्णय पेन्शन आणि पगाराच्या दुरुस्तीशी संबंधित आपले अधिकार स्पष्ट करतो, परंतु या निर्णयाची योग्य माहिती फारच कमी लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, ही खंत आहे. पेन्शन आपला हक्क आहे, कृपा नाही. सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले आहे की पेन्शन केवळ सरकारच्या इच्छेवरच अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्यास नियमानुसार पेन्शनचा हक्क असतो, तेव्हा ते पेन्शन मिळविणे आवश्यक असते. ही भेट नाही, परंतु आपल्या मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे. पगार आणि पेन्शन दुरुस्ती एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत. कोर्टाने असेही म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शनमधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाहीत. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो, तेव्हा त्यानुसार पेन्शन देखील वाढली पाहिजे. किमान पेन्शन मर्यादा. निर्णयानुसार पेन्शनची रक्कम मूळ पगाराच्या कमीत कमी 50% इतकी असावी, हे किमान स्तर निश्चित केले गेले आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना न्याय मिळेल. आर्थिक ओझे उद्धृत करून सरकार पेन्शन थांबवू शकत नाही. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असा सरकारचा तर्क होऊ शकत नाही. निवृत्ती वेतनधारकांच्या हक्काचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही. अनावश्यक प्रकरणे टाळणे. सर्वोच्च न्यायालयाने सरकारला अनावश्यक खटल्यातून टिकून राहण्याचे आणि निवृत्ती वेतनात अडचणी निर्माण करणाऱ्या धोरणांपासून दूर राहण्याचे निर्देश दिले आहेत. हे निवृत्ती वेतनधारकांना दिलासा देईल आणि त्यांच्या समस्या कमी करेल. पेन्शनमध्ये सुधारणा देखील आपला हक्क आहे. वेळोवेळी पेन्शन वाढविण्याचा अधिकार आपला अधिकार देखील आहे. ती भेट किंवा कृपा मानली जाऊ नये. सरकार ही सुधारणा कारणास्तव टाळू शकत नाही. कर्नाटक हायकोर्टाचा आदेश, जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शन सुविधा. अलीकडेच कर्नाटक उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की जर पेन्शनरने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही, तर पेन्शन थांबविण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. आपली जबाबदारी हा संदेश पसरवा. प्रिय पेन्शनर मित्रांनो, कृपया ही महत्त्वाची माहिती कमीत कमी 25 लोकांना द्या. ज्यांना ज्यांना पेन्शन नाही त्यांना पाठवा, कारण ते आपल्या देशाचे नागरिक देखील आहेत. आपल्याला हे आणखी पसरविण्याची विनंती केली आहे, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्यांच्या हक्काची जाणीव होऊ शकेल. जर आपण सर्व एकत्र प्रयत्न केले तर 3 दिवसात हा संदेश संपूर्ण देशात पोहोचू शकतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.